सगळ्यांना कशा आहात सगळे? दिसतंय का बरोबर क्लिअर? काय व्हायला लागले ना, कॅमेरा क्लिअर दिसा नाही काय, मुंग्या मुंग्या आल्यासारखं असं धुरकट धुरकट दिसायले. कशामुळे दिसायले काय सांगता येई नाही बरं का मला पण. काहीतरी कॅमेरा बिघडला असन असं मला वाटतंय. कॅमेरा बिघडलेला असावा, कॅमेराच बहुतेक बिघडलेला असन. तर आता बघू, आता कामावरून उद्या सुट्टी आहे, उद्याच्याला नीट करून आणणं. ते म्हणजे मलाच क्लिअर दिसा नाही, मला एकदम म्हणजे असं हेच झालं आहे. उद्या कामावरून सुट्टी आहे तर उद्याच्याला कॅमेरा म्हणजे दवाखान्यात दाखवून, त्याला मोबाईलच्या दवाखान्यात दाखवून मोबाईल नीट करून आणन. आणि मेन मला महत्त्वाचं हे सांगायचं आहे की आपले व्हिडिओ विसरू नका, की व्हिडिओ येत नाहीत आता इग्नोर करा असं कोणी करू नका. व्हिडिओ कंटिन्यू येत राहतील, काय एक दोन दिवसमध्ये गॅप पडत राहील. तर सध्या मी कामाला जाते, कामाला जात असल्यामुळं व्हिडिओकडे जास्त लक्ष लागत नाही. तर रोज संध्याकाळी मला वेळ जसा भेटेल तसा सहा ते बारा वाजेपर्यंत. काही लोक म्हणतात की बारा वाजता लाईव्हला आली बघा, असं होऊ नये म्हणून मी सांगते का सहा ते बारापर्यंत मी कधी पण लाईव्हला येत जाईन. तर सगळ्यांनी आठवणीने लाईव्हला यात जा, या याच यावंच लागते. तर सगळ्यांनी या लाईव्हला आणि माझ्या व्हिडिओला पण कुणी विसरू नका की शुभांगी झोंबाडेचे व्हिडिओ येत नाही आहेत असं कुणी म्हणू नका. व्हिडिओ येतील, जे आहेत ते पण व्हिडिओ बघा, छान छान व्हिडिओ आहेत. मला नाही वाटत की आता नाही का तीन महिनेच राहिलेले आहेत फक्त चॅनलला वर्ष व्हायला. मला नाही वाटत एवढ्या तीन महिन्यातच चॅनल मोनो होईल. चार हजार वॉच टाईम आणि सबस्क्रायबर. वॉच टाईम जरी असेल का जरी असेल का मोबाईलच कटच झाला, ह्या हातातला ह्या हातात घ्यायला ते कटच झाला, परत व्हिडिओ चालू केला. वॉच टाईम वॉच टाईम जरी पूर्ण असेल तरी पण माझा सबस्क्रायबर नाही तेवढे. तर बघू, तुम्ही सपोर्ट केला ना तर होईल शक्य. असं धरल्यावर जरा क्लिअर दिसतंय. तुम्ही जर चांगला सपोर्ट केला तर होईल मला पूर्ण, मला असं वाटते. पण मी यूट्यूबचं पेमेंट घेतल्याशिवाय सुट्टी देणार नाही. काही करून कसं पण मी यूट्यूबचं पेमेंट मिळवणार म्हणजे मिळवणार. तर सध्या तर माझ्या म्हणजे आता मी कामाला जाते, मला घरात बसून काय होईल ना, तर ते जाऊ द्या, मी घरात बसून काय होईल काय ते नंतर सांगेन. आता सध्या तर हां तर सध्या तर काय होतंय ना, घरी बसून म्हणजे असं माणूस काय म्हणतात त्याला, निर्जीव झाल्यासारखं. आणि घरी बसून एकदम बोर बोर बोरिंग, इतकं बोर होतं आहे ना घरी बसून की लई पार प्रमाणाच्या बाहेरच. घरी बसून पण माझे प म्हणजे ह्यांच्याबरोबरच माझं ह्यांच्यापेक्षा थोडंसं कमी होत असेल, पण वर खर्च सगळा निघतो एवढं माझं पण पेमेंट येतं. कशाचं तर माझे दोन तीन मेसचे डबे होते एक दोन, तर ते मी देत होते, ते पण आता सध्या तर बंद आहेत. आणि मग घरात घरात राहून मला काय म्हणजे नाही का करमना झाले किंवा असं म्हणजे एकदम बोर व्हायला लागलं. म्हणलं आपलं कामाला गेलं ना हसून खेळून राहतं, मैत्रिणी होत्यात, अशा बी मला मैत्रिणी आहेत, पण मी जास्त मैत्रिणीच्या सहवासात राहत नाही आणि मला जास्त लई जवळच्या मैत्रिणी नाही आहेत, मी करत पण नाहीत. आणि आहेत ते आपले नॉर्मल नॉर्मल. आता सध्या नाही, त्या बऱ्याच दिवसापासून म्हणजे मी जशी इथं राहायला आले का जवळजवळ दहा पंधरा वर्ष झालं तेव्हापासून जे आहेत, पण त्या नॉर्मल लई एवढ्या जवळ एक नाहीत, असं असतं. तर हा विषय तो नव्हता की मला घरी बसून बोर व्हायला लागले म्हणून मी कामाला जाते. तरी पण आता कसं आहे ना, मला माझी रुटीन नव्हती, त्याच्यामुळं मला वेळ भेटत नव्हता की व्हिडिओ काढायला. मी फक्त कामाच्याच मागं लागले. आठ दिवस झाले, म्हणजे आठ कसं पंधरा दिवस, आता उद्या पंधरा दिवस होते कंटिन्यू, दोन आठवडे मी कामाला जा गेलेले झाले, तर जाते दोन आठवडे झाले. तर मला आता आता माझं म्हणजे रुटीन बसायला लागले आणि म्हणजे वेळ भेटायला लागला आहे की कामाचं जजमेंट जमायला लागले. तर मी काय करते, संध्याकाळी आल्यावर धुणं धुते, फरशी पुसते, भांडे काय पोरगी घासते, त्याच्यामुळं सकाळचं काहीच काम राहत नाही. मग संध्याकाळी वेळ मिळाला तर एखादा व्हिडिओ काढेल आणि एखादा लाईव्ह घेईन. सकाळी मिळ सकाळ तसं शक्य वाटत नाही मला शक्य मिळेल म्हणून, कामावर जर मिळाला वेळ तर लाईव्ह घेईन, व्हिडिओ नाही बनवायचे लाईव्ह घेईन डायरेक्ट. तर ठीक आहे, चला सगळ्यांनी मी असं रुटीन करून व्हिडिओ टाकन, तुम्ही कंटिन्यू बघा. आणि व्हिडिओ पण कंटेंट असेल तरच टाकणार आहे, महत्त्वाचे टाकणार आहे, असं काय नाही की टाकायचेत म्हणून काही टाकणार, असं नाही करणार. पहिला व्हिडिओचा कॅमेरा नीट करून घेऊन येते. तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. चला बाय, छान सपोर्ट करा.